जरंडेश्वरचा दुसरा दिवस आपण पाहत आहात. जरंडेश्वरला डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे. खूप गर्दी असल्यामुळे येथे आपल्याला जरंडेश्वराचे रामभक्त आपल्याला जप करताना दिसत आहेत. चंचोळी वाटेमधनं ही वाट काढून जाणारे भक्त.
जय श्रीराम.
निसर्गाच्या लयलूट हा धुक्याचा प्रवास खूप सुंदर असा अनुभव आपल्याला पाहायला भेटत आहे.
तुमच्या कॅमेऱ्यात काढूया की पेपराला फोटो आमचा तिघांचा.
गजर घंट्यांचा आणि हा खूप अशी गर्दी झालेली आहे जरंडेश्वर मंदिराच्या भोवती. जिकडे बघेल तिकडे महाप्रसादाचं वाटप करण्यात येत आहे.
कितीला आहे? पन्नास रुपये. एक किती द्या. श्री क्षेत्र स्वयंभू जरंडेश्वर मारुती देवस्थान श्रावणी यात्रा दुसरा शनिवार आहे आज. माझ्याबरोबर मठाधिपती शंकर महाराज आहेत आणि त्याच्याबरोबर हे भाविक आहेत आपले सगळे येणारे. आज सकाळपासून पहाटे तीन वाजता रुद्राभिषेक झालेला आहे संपन्न. त्याच्यानंतर पाच वाजता आरती संपन्न झाली, महाआरती. आणि आता भाविकांचा भरपूर प्रतिसाद वाढत आहे जरंडेश्वर डोंगराला आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे भरपूर आणि भरपूर भाविक येत आहेत आणि मारुतीरायाचे भरपूर चाललेले आहे. जय श्रीराम.
चला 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 दाद्या, चल चल चल, इकडे इकडे इकडे, चला चल इकडे चल. चला पटपट.
तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो हाय मी.
दाद्या दाद्या चल दाद्या उठ.
जरंडेश्वर देवस्थान श्रावण महिन्यातला हा दुसरा शनिवार आहे. श्रावण महिन्यात दुसरा शनिवार अतिशय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये भक्त मंडळी वरती जरंडेश्वरावरती येत आहे. जरंडेश्वर देवस्थान हे समुद्र सपाटीपासून कमीत कमी म्हणजे तीन हजार तीनशे चौसष्ट मीटर उंचावरती आहे. या जरंडेश्वर देवस्थानाचे एवढं खासियत आहे, स्वयंभू असल्यामुळे येणाऱ्या भक्तांना एक कायमस्वरूपी त्याच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित पूर्ण होते, मनोकामना पूर्ण होत्यात. गेल्या मंगळवारी श्रावणातला म्हणजे पहिल्या मंगळवारी कृष्ण पक्ष अष्टमी दिवशी नगर प्रदक्षिणा पूर्ण झाली. या नगर प्रदक्षिणा कमीत कमी सातशे ते आठशे लोक होते. या नगर प्रदक्षिणाचा मार्ग असा होता की जर जरंडेश्वर देवस्थान पायथ्यापासून जळगाव, जाम, त्रिपुटी, भिवंडी, माहुली पासून असा हा जरंडेश्वर देवस्थान नगर प्रदक्षिणा झाली. जरंडेश्वर देवस्थानाला सहकार्य करण्याचं म्हटलं तर भक्त मंडळी अतिशय प्रकारे व्यवस्थित म्हणजे मदत करते. पंचपती मंडळ, भजनी मंडळ, श्री जरंडेश्वर देवस्थानाचे मठाधिपती श्री शंकर महाराज, परत जरंडेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या अतिशय प्रकारे नियोजन केलेले आहे. जरंडेश्वर देवस्थान येणाऱ्या प्रत्येक भक्ताला महाप्रसाद हात दिला जातो. येणाऱ्या भक्ताची व्यवस्थित सोय केली जाते, प्रथम उपचाराची सोय केली जाते. कुठल्याही प्रकारच्या अडचणी होऊ नये म्हणून पोलीस पोलीस प्रशासन हे अतिशय प्रकारे व्यवस्थित आम्हाला सहकार्य करते. जरंडेश्वर देवस्थानाला येणाऱ्या लोकांना कुठल्या प्रकारच्या अडचणी होऊ नये म्हणून सेवेकरी हा पूर्णपणे तत्पर उभा असतो. रात्रीच्या बारा वाजल्यापासून ते संध्याकाळच्या शनिवारच्या बारा वाजेपर्यंत चोवीस तासामध्ये अतिशय तत्परतेने सेवा करत असतो. हे देवस्थान अशा स्वयंभू असल्यामुळे लोकांना इथे येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी वगैरे होत नाहीत. येणारा भक्त हा निस्वार्थपणे सेवा करतो, निस्वार्थपणे जातो, निस्वार्थपणे बसतो, बोलतो, सगळेच करतो.
हे थांबी, हे करायचंय आपल्याला. ए प्रसाद, हे करायचं स्ट्रेचिंग. या बाजूला समर्थ रामदास स्वामींची गुफा आहे आणि जे मारुतीचे भक्तगण चालून येतात त्यांच्या शरीराचा थकवा दूर करायला व पाटान स्ट्रेच करण्यासाठी हा दगडाचा उपयोग झाला आहे. अशा प्रकारे अनेक भावूक या दगडाचा लाभ घेत आहे आणि आपली पाटान मोकळी करत आहेत. सगळ्या भक्तांनी जय श्रीराम, जय श्रीराम.
शिवाजी पवार. हे जे जात आहे ना ते जरंडेश्वर देवस्थान हे फार पूर्वीपासून आहे. ह्या हे जे जाते जे आहे ना जातं, ह्या ह्या जात्यावर सीतामाई दळायच्या. फार फार प्राचीन असं जात आहे. फार ह्या जात्याला महत्व आहे. म्हणजे भरपूर इथं रामदास स्वामी ज्यावेळी इथे येत होते त्यावेळी ह्या ह्या जात्यावर दळून खात होते इथे येऊन. रामदास स्वामींचे शिष्य असे कल्याण स्वामी, हे सर्वांनी ह्या जात्या जात्या जात्याचा उपयोग करून ह्याच्यावर हा ज्वारी दळून खाल्लेली आहे सगळ्या ह्याच्यावर.
किती वर्षापूर्वीच आहे हे?
हे जवळजवळ म्हणजे रामायणाच्या काळामध्ये जातं आणि हा हा डोंगर त्या त्या काळामधला डोंगर पडलेला खडा आहे ना, हा हा तो द्रोणागिरी पर्वतामधला पडलेला खडा आहे आणि खड्याचा हा डोंगर आहे आणि ते जाते आहे. हे जे समाधी जे आहे ती काळोजी महाराजांची संजीवनी समाधी आहे. आणि का काळोजी महाराज जे होते ते ह्या ह्या सगळ्या ह्या ज्या डोंगराची जडणघडण ती सगळे त्यांनीच केली. हे जे मंदिर बांधलं, रामाचं मंदिर, हे मारुतरायाचं मंदिर, हे सर्व त्यांनीच केलं. जे काय आहे ते देवदेवताचे मंदिर आहेत ते सगळे का काळोजी महाराजांच्या काळात झालेले झालेले आहेत सगळे. आणि त्यांनी अतिशय भक्तिमय सेवा केली आणि शेवटी संजीवनी समाधी त्यांनी घेतली. काळोजी महाराज हे अतिशय पॉवरफुल असे.
लक्ष द्या, लक्ष. आज आज वार शनिवार, श्रावणी श्रावणाचा श्रावणाचा दुसरा शनिवार. सालाबाद प्रमाणे शिवतर ग्रामस्थांच्या वतीने, सदस्यांच्या वतीने, ठरलेल्या भाविकांच्या वतीने दरवर्षी प्रसादाचे नियोजन केले जाते. याही वर्षी सालाबाद प्रमाणे आहे ना खिचडीच्या प्रसादाचे नियोजन केलेले आहे. तरी सव्वाशे किलो साबुदाणा आपण रात्री भिजत ठेवला, पन्नास किलो शेंगदाणे, असं करून रात्रभर पोरं इथंच मुक्कामी होती. त्यामुळे सगळ्यांच्या वतीनं, सगळ्या सदस्यांच्या, सगळ्या मित्रमंडळांच्या वतीने, शिवतर ग्रामस्थांच्या वतीने प्रसादाचं नियोजन केलं. दुसरा शनिवार दरवर्षी असतो आपल्याकडे, त्याप्रमाणे ह्या वर्षी व्यवस्थित अशा पर सगळ्यांच्या साथीने, एकमेकांच्या सहकार्याने ह्या वर्षी प्रसादाचे नियोजन झाले. त्या त्याचप्रमाणे आणि तो कार्यक्रम पारही पडला व्यवस्थित अशा स आणि सांगायचं गेलं तर मानायचं असं सगळ्यांचा असा प्रतिसाद पण भेटला, फीडबॅक पण आम्हाला भेटलेला आहे. खिचडी वगैरे सगळ्यांनी असे व्यवस्थित झाली, सगळ्यांचा फीडबॅक भेटलेला आहे. तरी आता काय नाही, आता बाकी सर्व सदस्यांनी झाला आता कार्यक्रम एंड. जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम.
प्रौढ प्रताप पुरंदर समरसेना धुरंधर गो ब्राह्मण प्रजापती पारग हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज यशवंत बळवंत गुणवंत कीर्तिवंत सह्याद्रीचा छावा मावळ्याचा सरदार गर्वाचा कैवारी श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्जा संभाजी महाराजचा, सर्जा संभाजी महाराजचा, बजरंग बली की, हर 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 हुप्पा हुप्पा.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम. बजरंग बली की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. श्री पवनपुत्र हनुमान की जय. श्री पवनपुत्र हनुमान की जय. श्री पवनपुत्र हनुमान की जय. बजरंग बली की जय. बजरंग बली की जय. बजरंग बली की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी.